लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा.
नमस्कार, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर. आज मी आलो आहे स्वीट फॅमिलीसोबत कोकणातील देवगडमधील नाडण येथील निसर्गरम्य वीरवाडी या गावामध्ये अखिल कोयंडे बंधू त्रैवार्षिक भवानी गोंधळ उत्सवाला. उत्सवाच्या सुरुवातीला सकाळी दहा वाजता देवगड कट्टा येथून नदीमधून होडीतून वीरवाडी जेटीपर्यंत आई भवानीचे आगमन होते. त्यानंतर वीरवाडी येथे होणारा आई भवानीच्या आगमनाचा सोहळा आता तुम्ही बघू शकता. देवी भवानीचे आगमन झाल्यानंतर संध्याकाळी चार वाजता वीरवाडीमधील सर्व घरोघरी जाऊन अशा प्रकारे देवी भवानीचा जोगवा मागितला जातो. त्यानंतर संध्याकाळी होणारा आई भवानीचा गोंधळ व जागरण सोहळा आता आपण पाहूया.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा.
अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला.